नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टॉप पन्नास मुलांची नावे. दोन हजार सव्वीससाठी एकदम ट्रेंडिंग असलेली आधुनिक आणि अर्थपूर्ण नावे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिले नाव आहे अधिराज. अधिराज या नावाचा अर्थ आहे खूपच शक्तिशाली आणि रॉयल नाव. विरांश. विरांश या नावाचा अर्थ आहे वीरतेचा अंश. धाडशी मुलासाठी एकदम परफेक्ट नाव आहे. समर्थ. समर्थ या नावाचा अर्थ आहे सक्षम, बलवान. हे नाव स्वतःचं पर्सनॅलिटी दर्शवतं. शिवत्व. शिवत्व या नावाचा अर्थ आहे शिवाची शक्ती. आध्यात्मिक आणि आधुनिक वाईब देणारं नाव आहे. युवान. युवान या नावाचा अर्थ आहे तरुण, ऊर्जावान. नावातच फ्रेशनेस आहे. तेजवीर. तेजवीर या नावाचा अर्थ आहे प्रकाशासारखा वीर, शक्ती आणि तेज याचं सुंदर मिश्रण असलेला. दारशील. दारशील या नावाचा अर्थ आहे सुंदर, देखणा. आधुनिक पेरेंटमध्ये खूप लोकप्रिय नाव आहे. अरिनेश. अरिनेश या नावाचा अर्थ आहे प्रकाश, शक्ती आणि तेजाचं प्रतीक. वृषांक. वृषांक या नावाचा अर्थ आहे धर्माचा रक्षक. मजबूत अर्थ असलेलं नाव आहे. कियाज. कियाज या नावाचा अर्थ आहे दयाळू, प्रेमळ. शॉर्ट प्लस स्टायलिश नाव आहे. मित्रांनो, आतापर्यंतची नावे कशी वाटली? कृपया आवडलेलं एक नाव कमेंटमध्ये जरूर लिहा. श्रेयांश. श्रेयांश या नावाचा अर्थ आहे शुभ, भाग्यवान. पॉझिटिव्ह एनर्जी असलेलं नाव. दिवंश. दिवंश या नावाचा अर्थ आहे दिव्यतेचा अंश. नावातच प्युरिटी जाणवते. रेहानिक. रेहानिक या नावाचा अर्थ आहे शांतता देणारा. खूपच अर्थपूर्ण आणि सॉफ्ट साऊंड असलेलं नाव. प्रणवेश. प्रणवेश या नावाचा अर्थ आहे ओंकाराचा अंश. तविश. तविश या नावाचा अर्थ आहे तेज, प्रकाश. शॉर्ट आणि प्रीमियम फील देणारं. वहान. वहान या नावाचा अर्थ आहे पुढे जाणारा. हे नाव खूपच युनिक आणि ट्रेंडिंग सुद्धा आहे. ऋत्विज. ऋत्विज या नावाचा अर्थ आहे ज्ञानी, विद्वान. परिपक्व आणि आकर्षक नाव आहे. सरीन. सरीन या नावाचा अर्थ आहे सज्जन, शांत आणि सॉफ्ट साऊंड असलेलं रेअर नाव. जीविन. जीविन या नावाचा अर्थ आहे जीवन, ऊर्जा. खूप पॉझिटिव्ह मिनिंग असलेलं नाव. काव्यांश. काव्यांश या नावाचा अर्थ आहे काव्याचा अंश. क्रिएटिव्ह मुलासाठी सुंदर नाव आहे. रणय. रणय या नावाचा अर्थ आहे विजयी, स्ट्रॉंग आणि पॉवरफुल नाव.
द्वेषित. द्वेषित या नावाचा अर्थ आहे इच्छाशक्ती असलेला, डिटरमाइंड मुलासाठी परफेक्ट नाव आहे. इहानिक. इहानिक या नावाचा अर्थ आहे पवित्र, साधा, मॉडर्न आणि स्पिरिच्युअल कॉम्बो. नयांश. नयांश या नावाचा अर्थ आहे डोळ्यांचा प्रकाश, खूपच सुंदर आणि भावनिक नाव आहे. इशिव. इशिव या नावाचा अर्थ आहे ईश्वर, शॉर्ट व आकर्षक नाव आहे. संयुग. संयुग या नावाचा अर्थ आहे एकत्रता, ताजं, युनिक आणि अर्थपूर्ण नाव. तविक. तविक या नावाचा अर्थ आहे विश्वासू, स्ट्रॉंग कॅरेक्टर दर्शवणारं नाव, खूप युनिक आहे. विनय. विनय या नावाचा अर्थ आहे विनम्र, सौम्य, सॉफ्ट आणि कल्चरड साऊंड असलेलं नाव आहे. रिधान. रिधान या नावाचा अर्थ आहे देवाची देणगी, बेबी बॉयसाठी परफेक्ट चॉईस नाव आहे. चिरायू. चिरायू या नावाचा अर्थ आहे दीर्घायुष्य, पॉझिटिव्ह आणि आशीर्वादासारखं नाव आहे. शौरिक. शौरिक या नावाचा अर्थ आहे धैर्यशील, strong name with strong meaning. Vedansh. Vedansh या नावाचा अर्थ आहे देवाचा अंश, ज्ञान आणि संस्कृतीशी जोडलेलं नाव. ऋत्विकेश. ऋत्विकेश या नावाचा अर्थ आहे सत्यप्रिय, सुंदर आणि डीप मिनिंग असलेलं नाव. आरिश. आरिश या नावाचा अर्थ आहे आदरणीय, एलिगंट आणि रिस्पेक्टफुल नाव. निहान. निहान या नावाचा अर्थ आहे मौल्यवान, प्रीमियम साउंडिंग असलेलं नाव. अविराज. अविराज या नावाचा अर्थ आहे तेजस्वी, रॉयल आणि ब्राईट फील देणारं नाव. युवीर. युवीर या नावाचा अर्थ आहे तरुण राजा, मॉडर्न आणि महाराष्ट्रीयन टच असलेलं नाव आहे. रुद्राक्ष. रुद्राक्ष या नावाचा अर्थ आहे रुद्राचे नेत्र, आध्यात्मिक आणि मजबूत. तन्मय. तन्मय या नावाचा अर्थ आहे एकाग्र, समर्पित, हर घडी वापरण्यात येणारं लोकप्रिय नाव. दार्विक. दार्विक या नावाचा अर्थ आहे दैवी प्रकाश, रेअर आणि खूप मिनिंगफुल नाव आहे. तर मंडळी, या व्हिडिओमधील कोणते नाव तुम्हाला आवडले हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आईबाबाच्या नावावरून मुलांची नावे वगैरे हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.